आजच्या कार्यक्रमात आपण शाश्वत शेतीसाठी मातीतील सेंद्रिय कर्बाचं महत्त्व या विषयावर डॉक्टर उल्हास पाटील कृषी महाविद्यालय जळगाव इथल्या सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर मोनिका सुरेंद्र भावसार यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकणार आहात. मंडळी नमस्कार. मंडळी, आपण म्हणतो की काळ्या आईची सेवा केली तर ती आपल्याला सोन्यासारखं पीक देते. पण आज या काळ्या आईचं आरोग्य कसं आहे? रासायनिक खतांचा अतिवापर आणि बदलत्या हवामानामुळं आपली जमीन थकली आहे का? जमिनीचा पोत सुधारण्यासाठी आणि शेती शाश्वत करण्यासाठी सध्या एका शब्दाची सर्वाधिक चर्चा होते आणि तो शब्द म्हणजे सेंद्रिय कर्ब. सेंद्रिय कर्ब म्हणजे काय? तर सेंद्रिय कर्ब म्हणजे जमिनीचा आत्मा. पण हा कर्ब नेमका काय असतो, तो कमी का होत चाललाय आणि तो वाढवण्यासाठी आपण नेमके काय प्रयत्न केले पाहिजेत, यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत डॉक्टर उल्हास पाटील कृषी महाविद्यालयातील मृदा विज्ञान आणि कृषी रसायनशास्त्र विभागाच्या सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर मोनिका भावसार. मॅडम, आपलं स्वागत आहे आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये.
Thank you ma'am.
Madam, आज आपण जो विषय घेतलेला आहे तो म्हणजे शाश्वत शेतीसाठी मातीतील सेंद्रिय कर्बाचं महत्त्व. तर सगळ्यात पहिला प्रश्न माझा तुम्हाला असा असेल की मातीमधला सेंद्रिय कर्ब म्हणजे नेमकं काय?
तर मातीमध्ये असलेले आपले पीक अवशेष आहे, शेणखत आहे, कंपोस्ट खत आहे, हिरवळीचे खत आहे, या सर्वांच्या विघटनानंतर जो कर्ब तयार होतो त्याला आपण सेंद्रिय कर्ब असे म्हणत असतो.
हं. हं. हां. हं.
तर हा सेंद्रिय कर्ब म्हणजे सूक्ष्मजीवांचे अन्न आहे.
हां.
जेवढा जास्त सेंद्रिय कर्ब असेल तेवढे सूक्ष्मजीवांची संख्या जास्त.
हं.
तर सूक्ष्मजीव नेमकं काय करतात, तर सेंद्रिय पदार्थाचं विघटन करण्याचं काम हे सूक्ष्मजीव करत असतात.
हं.
म्हणूनच आपण सेंद्रिय कर्बला मातीचा आत्मा असेही म्हणतो, कारण की सेंद्रिय कर्ब असल्याने माती ही जिवंत राहते.
हो. हं.
तसंच ते सूक्ष्मजीव जे आहे तर ते सेंद्रिय घटकांमध्ये असलेले अन्नद्रव्य यांचे विघटन क्रियेमधून वनस्पतींच्या मुळांना अन्न उपलब्ध करून देण्याचं काम करत असतात. आणि ही जी सूक्ष्मजीव आहेत जेव्हा ती मृत पावतात तर त्यांच्या विघटनामधून सुद्धा ही सर्व अन्नद्रव्ये आहे ती पुन्हा पिकांना सहजपणे उपलब्ध होतात.
हं.
म्हणून ही जी अन्न साखळी आहे ही सुपीक जमिनीमध्ये चालू असणं फार महत्त्वाचं आहे.
हो.
तो सेंद्रिय कर्बाचे प्रमाण हे मातीच्या वरच्या थरात जास्त असल्यामुळे आणि आजकाल आपण सतत रासायनिक जो खतांचा किंवा कीटकनाशकांचा अमर्याद वापर वाढला आहे, तर यामुळे हे सेंद्रिय कर्बाचे प्रमाण आपल्याला आजकाल कमी झालेले दिसत आहे.
हं. हो.
तर यावर प्रकाश टाकणं फार महत्त्वाचं आहे.
हो. बरं, मग आता शाश्वत शेतीचा जर आपण विचार केला तर मग शाश्वत शेतीसाठी मातीमधल्या सेंद्रिय कर्बाचं महत्त्व थोडंसं सविस्तरपणे आपण सांगाल का आपल्या शेतकरी बांधवांना?
तर सेंद्रिय कर्ब हा मातीच्या आरोग्याचा, उत्पादकतेचा आणि शाश्वतेचा प्रमुख निर्देशक मानला जातो.
हो.
तर यामध्ये काय होते, सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल मातीत तर मातीची भौतिक, रासायनिक आणि जैविक जे गुणधर्म आहेत ते सुधारतात. त्या जसं की जमिनीची जी घनता आहे ती कमी होते, त्यामध्ये पोकळी जी आहे मातीची ती वाढते. तर सेंद्रिय कर्ब हा मातीतील कणांना एकत्र बांधून त्यांना स्थिर रचना निर्माण करतो. त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि त्याची धूप आहे ती कमी होते.
हो.
तसंच सेंद्रिय कर्ब आहे तो पाणी धरून ठेवण्याची त्याची जी क्षमता आहे ती मातीची वाढवते, ज्यामुळे जे कोरडवाहू किंवा पावसावर अवलंबून शेती आहे ती अधिक टिकाऊ होते. तसंच रासायनिक दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर सेंद्रिय कर्ब हा अन्नद्रव्याचा साठा म्हणून कार्य करतो. त्यामुळे नत्र, स्फुरद, पालाश आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्धता पण वाढते. जैविकदृष्ट्या जर आपण बघितलं तर सेंद्रिय कर्ब हा सूक्ष्मजीवांना ऊर्जा व अन्न पुरवतो. त्यामुळे सूक्ष्मजीव क्रिया किंवा एन्झाईम क्रिया व पोषक द्रव्याचे खनिजीकरण हे वाढते. याशिवाय वातावरणातील जो कार्बन डायऑक्साईड आहे तो साठवून ठेवण्यास जमिनीत मदत होते. त्यालाच आपण कार्बन सिक्वेस्ट्रेशन म्हणतो.
हो.
त्यामुळे मातीतील सेंद्रिय कर्ब हा शाश्वत शेतीचा पाया मानला जातो. थोडक्यात सांगायचं तर सेंद्रिय कर्ब म्हणजेच जमिनीचे आरोग्य कार्डच आहे.
हो, सेंद्रिय कर्बाबद्दल मॅडम आता आपण सांगितलं. आता हा सेंद्रिय कर्ब नेमका किती असावा?
सर्वसाधारण आपण जर पाहिलं तर सेंद्रिय कर्ब हा जवळपास 1% किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर अशा जमिनीला आपण सुपीक जमीन असे म्हणतो. सर्वसाधारणपणे सेंद्रिय पदार्थामध्ये 58% सेंद्रिय कर्ब असतो. तर जमिनीमधील सेंद्रिय कर्बाच्या प्रमाणावरून आपण त्याची सुपीकता निकष ठरवत असतो. जसं की हा सेंद्रिय कर्बाचे प्रमाण जर 0.21% पेक्षा कमी असेल तर आपण त्या जमिनीला नापीक जमीन असे म्हणतो. जर हे प्रमाण 0.41 ते 0.60% या दरम्यान असेल तर आपण तिला मध्यम सुपीक जमीन असे म्हणतो. आणि जर हे प्रमाण जर 1% किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर आपण त्याला सुपीक जमीन असे म्हणतो.
म्हणजे थोडक्यात काय तर सेंद्रिय कर्बाचं जे प्रमाण आहे त्याच्यावरून आपण जमिनीची सुपीकता ठरवत असतो, नाही का?
बरोबर बरोबर.
पर चांगल्या जमिनीतले घटक नेमके कोणते सांगाल मॅडम?
जगा की माती ही 4 घटकांनी बनलेली असते आणि त्यांचे प्रमाणावरून आपण ठरवत असतो की ती जमीन आहे की ती लागवडीसाठी योग्य आहे. तर हे यामध्ये खनिजाचं प्रमाण हे 45% असणं गरजेचं आहे.
सेंद्रिय कर्ब आहे, सेंद्रिय पदार्थ आहे तो 5%, त्यानंतर पाणी आहे ते 25% आणि हवा आहे ती 25%.
हं. हं.
जर या प्रमाणामध्ये हे घटक असतील तर ती जमीन आपण लागवडीसाठी चांगली आहे असं आपण समजतो.
हं. हो. बरं, मग आता मातीमधला जो सेंद्रिय कर्ब आहे, हा सेंद्रिय कर्ब कमी होण्याची काय कारणं असतील?
तर आपण सध्याची स्थिती बघता फक्त रासायनिक खतांचा वापर करणे हे सर्वात मोठे कारण यामागे आहे.
हं.
त्यानंतर खोल नांगरणे म्हणजे काय, वारंवार खोल नांगरणी केल्याने काय होते तर मातीतील जो सेंद्रिय पदार्थ आहे तो सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येतो आणि अतितापमानाचे त्याचे जलद विघटन होऊन तो कार्बन नष्ट होतो.
हं.
तसेच तिसरे कारण आपण जर पाहिले तर म्हणजे पीक अवशेष जाळणे.
हं.
त्याने काय होते तर सेंद्रिय कर्बच नष्ट नाही होत तर जे उपयुक्त सूक्ष्मजीव आहे ते मरण पावतात आणि माती ही कडक बनते. तसंच चौथं कारण जर आपण बघितलं तर सातत्याने घेतलं जाणारं एकच पीक, म्हणजे फक्त एक पीक पद्धत जर वापरत असेल तर त्याने फक्त अन्नद्रव्य व सेंद्रिय कर्बाचा वापर हा जास्त होतो आणि मातीला पुनर्भरणाची संधी मिळत नाही.
हं.
तर ही मुख्य कारणे आहे की ज्यामुळे सेंद्रिय कर्ब हा कमी होतो आहे.
बरं, आणि मग समजा सेंद्रिय कर्ब कमी झाला तर मग त्याचे परिणाम काय होऊ शकतात?
तर सेंद्रिय कर्ब जर हा कमी झाला तर ती मातीची जी रचना आहे ती बिघडते.
हं.
तसेच पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता आहे मातीची ती कमी होते. तसंच अन्नद्रव्य उपलब्धता घटते आणि सूक्ष्मजीवांची जी क्रिया आहे ती मंदावते. याचाच परिणाम म्हणजे काय, पिकाचे जे उत्पन्न आहे किंवा त्याची गुणवत्ता आहे ती कमी होते. तसंच दीर्घकाळ माती ही निर्जीव व उत्पादन क्षमतेस योग्य बनते, जे शाश्वत शेतीसाठी घातक आहे.
हं. हो. बरं, हे सगळं खूप छान आपण सांगितलंत मॅडम. मग आता आपल्या शेतकरी बांधवांना जर समजा त्यांच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल तर मग तो त्यांनी कशा पद्धतीने वाढवावा?
तर यासाठी पहिलंच मी सांगेल की सेंद्रिय खताचा वापर हा फार महत्त्वाचा आहे.
हं.
तर यामध्ये जमिनीत आपण जीवामृत, शेणखत, कंपोस्ट खत, नंतर गांडूळ खत, तसंच व्हर्मी वॉश याचा वापर वाढवावा.
हं.
तसेच पीक पद्धतीमध्ये एकच पीक सातत्याने न घेतात त्यात वेळोवेळी बदल करावे.
हो.
जसे की आंतरपीक घेऊ शकतात, पीकची फेरपालट करणे, त्यामध्ये कडधान्य मुख्यतः घेणे ज्यामुळे नत्र स्थिरीकरण होते.
हं, हं.
तसंच पीक अवशेष जे आहे ते न जाळता ते जर आपण जमिनीत मिसळवले तर सेंद्रिय कर्ब वाढवण्यात मदत होते.
हं. हं.
तसंच हिरवळीची जे खते आहे, ढेंचा झालं, सनहेम झालं, अशा जर पिकांची लागवड करून फुलोराच्या 50% फुलोराच्या अवस्थेत जर ती जमिनीत गाडली गेली तर त्यामुळे ही सेंद्रिय कर्ब वाढते.
हं. हं. हं.
तसंच फक्त मातीची जी अनावश्यक नांगरणी आहे ती जर कमी केली तर सेंद्रिय कर्ब वाढते.
हो.
तर असं मी यात सांगेल की फक्त रासायनिक खतांचा वापर न करता पिकांसाठी रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय खतांचा संतुलित वापर जर केला तर सेंद्रिय कर्ब वाढते.
हं. वाढू शकतो. हां, बरोबर आहे. सेंद्रिय खतांचा उल्लेख आपण केलात मॅडम. सेंद्रिय खतांचे प्रकार आपण सांगू शकता का या ठिकाणी?
तर सेंद्रिय खतांमध्ये बघा शेणखत आहे, त्यामध्ये आपण गाई म्हशीचे शेण, मूत्र, गोठ्यातील पालापाचोळा इत्यादी घटक जे आहे यापासून आपण शेणखत बनवू शकतो. तर यामध्ये जरी नत्र, स्फुरद, पालाशी प्रमाण हे कमी असलं पण त्यामधून जो सेंद्रिय कर्ब आहे तो वाढवण्यास मदत होते.
हं.
तसंच आहे कंपोस्ट खत. तर शेतातील किंवा शेतातील गवत म्हणा, पिकांचे कापणीनंतर उरलेले अवशेष म्हणा, भुसा, नंतर ऊसाचे पाचट, कापसाचे रसकटे या पदार्थांच्या विघटनानंतर आपण हे कंपोस्ट खत तयार करू शकतो.
हं. हं. हं.
तसंच आहे हिरवळीचे खत. तर यामध्ये आपण लवकर ज्या वाढणाऱ्या पिकांची लागवड करून त्यांची जर फुलोराच्या येण्याच्या आधी ते नांगरणीच्या साहाय्याने जमिनीत गाडले तर त्यापासून नत्र तर मिळतेच, पण जमिनीचा पोत पण सुधारतो.
हं. हं.
त्यामध्ये येतात धेंचा, सनहेम, मूग, चवळी, गवार, बरसीम, ग्लिरिसिडिया.
हं.
ग्लिरिसिडियाची जर पानं आपण वापरत असू तर ती लवकर विघटन करतात आणि सेंद्रिय कर्ब वाढवतात.
जमिनीमध्ये गाडल्यानंतर त्या पिकांना कुजण्यासाठी किती वेळ लागतो?
जसं आपण बघितलं की धेंचा आहे, मूंग आहे, तर यांच्यापासून आपल्याला नत्र पुरवठा तर हा 5 ते 6 आठवड्यात होतोच, म्हणजे 1 ते 1.5 महिन्यामध्ये ती कुजतात.
हं. हो. अजून कुठली खतं आहेत?
हां, मग नंतर आहे आपलं गांडूळ खत.
हं.
त्यामध्ये असलेली गांडुळाची विष्ठा, नैसर्गिकरित्या कुजलेले पदार्थ, गांडुळांची अंडी, नंतर बाल्यावस्थेत असलेले ते गांडूळ, अनेक उपयुक्त जीवाणूंचा यामध्ये समावेश होतो.
हं. हं.
तसेच आपण याचा व्हर्मी वॉश हे पण यूज करू शकतो.
हं.
तसेच माशांपासून पण आपण खत निर्मिती करू शकतो. जसं की समुद्रकिनारी वाया गेलेली मासे आहे, त्यांच्यातले तेल काढल्यानंतर जे उरलेले अवशेष आहे ते वापरून आपण माशांचे खत पण तयार करू शकतो.
हं. हं. हं.
तसेच खाटीक खाण्याचे खत आहे की जे खाटीक खाण्यात जनावराचे रक्त आहे किंवा त्यापासून जे अवशेष आहे ते खत बनवण्यासाठी वापरले जातात.
हं. हं.
यामध्ये मुख्यतः नत्र आणि स्फुरद यांचे प्रमाण जास्त असते.
हो. मॅडम, सेंद्रिय कार्बन आणि शाश्वत शेती याचा परस्पर संबंध काय सांगाल?
आज आपण बघत आहोत की हवामान बदल, अनियमित पाऊस, जमिनीची सुपीकता कमी होणे अशा समस्यांना आपण आजकाल सामोरे जात आहोत.
हं.
जर आपण सेंद्रिय कर्ब मातीतला वाढवलात तर त्याने हवामानाचा होणारा बदलीचा परिणाम कमी होईल. तसेच जी मातीची धूप होत आहे ती कमी होईल. तसेच आपल्या जमिनीमध्ये कार्बन साठवण्याचे जे प्रमाण आहे ते जास्त होईल.
हं.
त्याने ग्लोबल वॉर्मिंगचा जो समस्या आहे ती कमी होण्यास मदत होईल.
हं.
तसेच पुढील पिढ्यांसाठी सुपीक जमीन टिकून राहील आणि हीच खरी शाश्वत शेती आहे असं मला वाटतं.
बरं. सूक्ष्मजीवांचा सेंद्रिय कार्बनशी काही संबंध आहे का?
तर सूक्ष्मजीवांचे कार्य काय आहे, तर ते सेंद्रिय पदार्थाचे विघटन करतात.
हां.
तर विघटन झाल्यानंतर जो कुजलेला शेवटचा जो प्रोडक्ट आपल्याला मिळतो तो त्याला आपण ह्युमस असे म्हणतो.
हं.
तो तो स्थिर कार्बन आहे.
हं. हां, हां.
हा जितका स्थिर कार्बन राहील तितकंच आपल्या सेंद्रिय कर्ब आहे ते जास्त काळ टिकून राहील मातीत.
हो, हो. आणि हा सेंद्रिय कार्बन किती वेळामध्ये वाढतो?
आता बघा, ही काही अशी लवकर पटापट होणारी गोष्ट नाही आहे.
हां, हां.
तर यासाठी भरपूर वेळ द्यावा लागतो. जसं की सेंद्रिय खतांचा जर वापर आपण सातत्याने 3 ते 5 वर्ष करत राहिलो तर त्याचा 0.3 किंवा 0.5% सेंद्रिय कर्ब हा वाढतो.
हं. हं. हां. आणि सेंद्रिय कर्ब वाढवणं म्हणजे नेमकं काय?
सेंद्रिय कर्ब वाढवणे म्हणजे मातीला एक प्रकारे जिवंत ठेवणे आहे.
हं.
याने तर उत्पादनात वाढ होतेच, पण या शाश्वत शेतीसाठी हे फार महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं.
तसेच आपण जर सेंद्रिय खतांचा वापर करत असू तर यामुळे जी अन्नद्रव्याची उपलब्धता आहे ती वाढते आणि रासायनिक खतांना लागणारा जो खर्च आहे तो कमी होतो.
हं. हं. बरं. आणि सेंद्रिय कर्ब आणि हवामान बदल याचा काही संबंध आहे?
हो, बघा, हवामान बदलाचे आजकालचे मुख्य कारण आपण बघत आहोत ते आहे म्हणजे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण आणि इतर हरितगृह वायूंचे वाढते प्रमाण.
हं, हं. हं, हं.
या समस्येवर मात करण्यासाठी मातीतील सेंद्रिय कर्ब हा अत्यंत महत्त्वाचा नैसर्गिक उपाय आहे.
हं.
सेंद्रिय कर्ब हा वातावरणातील कार्बन डायऑक्साईड मातीमध्ये साठवतो. याच क्रियेला आपण कार्बन सिक्वेस्ट्रेशन असे म्हणतो.
हं, हं.
तर हे सेंद्रिय कर्ब वाढल्यास हरितगृह वायूंचे जे प्रमाण आहे ते कमी होईल आणि शेती क्षेत्रात सेंद्रिय कर्ब वाढणे हा हवामान बदल कमी करण्याचा एक स्वस्त व प्रभावी उपाय मानला जातो.
हं.
त्यामुळे शाश्वत शेती व पर्यावरण संरक्षण यांचा थेट संबंध सेंद्रिय कार्बनशी जोडलेला आहे.
हो. आणि मातीमधला कार्बन वाढला तर मग काय होईल?
मातीमधला कार्बन जर वाढला तर जो हवेतला जो कार्बन डायऑक्साईड आहे तो मातीमध्ये साठवला जाईल.
हं. हं.
त्याने जी ग्लोबल वॉर्मिंगची जी समस्या आहे ती कमी होण्यास मदत होईल.
हं, हं. हं.
तर शेतकरी हवामान बदल कमी करण्यास थेट भूमिका बजावतो असं मला वाटतं.
हो, हो, हो. मॅडम, शेवटचा एक प्रश्न विचारते. सगळ्यात जास्त कार्बन साठा हा मातीमध्ये असतो असं जर आपण म्हटलं तर तो साधारण किती असेल?
तसं आपण बघितलं जर वातावरणापेक्षा मातीमध्ये हा तो कार्बनचा जो साठा आहे हा 10 पट जास्त असतो.
हं. हो.
म्हणून मातीचे संरक्षण म्हणजेच हवामान संरक्षण असे म्हणता येईल.
हो, नक्कीच. मॅडम, खूप छान माहिती आपण या ठिकाणी दिलीत. आता जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
संदेश मी असा देईल की सेंद्रिय कर्ब ही केवळ मातीची ताकद नाही, तर आपल्या शेतीचे भविष्य आहे.
हं.
जर आज आपण मातीची काळजी घेतली तर उद्याची शेती ही नक्कीच शाश्वत राहील असं मला वाटतं. चला तर मग आजपासूनच माती जपूया, सेंद्रिय कर्ब वाढवूया आणि शाश्वत शेतीकडे एक पाऊल पुढे टाकूया.
नक्कीच मॅडम, आज खूप छान आणि मोलाची अशी माहिती आपण या ठिकाणी दिलीत. सेंद्रिय कर्ब वाढवणं ही केवळ काळाची गरज नाहीये, तर आपल्या पुढच्या पिढीला सुपीक जमीन सुपूर्द करण्यासाठी उचललेलं एक जबाबदार पाऊल आहे, हेच आजच्या चर्चेमधून स्पष्ट झालंय. तुमचे खूप खूप धन्यवाद आकाशवाणी परिवाराच्या वतीनं आणि समस्त शेतकरी बांधवांच्या वतीनं.
धन्यवाद.
आताच आपण शाश्वत शेतीसाठी मातीतील सेंद्रिय कर्बाचं महत्त्व या विषयावर डॉक्टर उल्हास पाटील कृषी महाविद्यालय जळगाव इथल्या सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर मोनिका सुरेंद्र भावसार यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत. आजच्या कार्यक्रमात आपण शाश्वत शेतीसाठी मातीतील सेंद्रिय कर्बाचं महत्त्व या विषयावर डॉक्टर उल्हास पाटील कृषी